जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
इचलकरंजी येथे आज रोजी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलचा जिल्हा मंत्री पंढरीनाथ ठाणेकर, संपर्क प्रमुख संतोष हत्तीकर, शिवभक्त आनंदा मकोटे, अशोकजी पुरोहित, गोरक्षक सुनील कांदेकर, मनोहर म्हेत्रे, सचिन वडर, अतुल तनपुरे, तेजस राणे, नितीन नेमाणे, प्रणव साळुंखे व इतर प्रमुख सभासद उपस्थित होते. शहरातील अनेक हिंदुत्ववादी यांच्यासह समाजसेवक यांनी दिल्ली येथील भयाड हल्ल्याची निंदा करत व जोडे मारो आंदोलन करून दहशतवाद्यांच्या प्रतिमेचं दहन केलं. आंदोलनाची सुरुवात इचलकरंजी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करून झाली. तेथून प्रांत कार्यालय येथे दहशतवाद्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रांताधिकारी यांना निवेदन दिलं. यावेळी जिल्हामंत्री पंढरीनाथ ठाणेकर व माजी नगरसेवक श्री मनोज साळुंखे, श्री किरण पवार, श्री मुकुंद ताळेकर यांनी दहशतवादाला जात धर्म नसतो, पण प्रत्येक दहशतवादी विशिष्ट जातीचा का असतो असा मार्मिक प्रश्न करत हल्ल्याची निंदा केली. असं स्फोट आपल्या देशात होऊ नयेत यासाठी सदर निवेदन हे माननीय पंतप्रधान, संरक्षण मंत्री व मुख्यमंत्री यांना पोहोचवून या दहशतवाद्यांना फाशीची शिक्षा द्यावी, नाहीतर या देशात अराजकता माजवण्याची शक्यता नाकारता येणार नाही असा सवाल प्रांताच्या समोर मांडला. सत्यमुख प्रतिनिधी सचिन संपतराव इंगवले.
राहिल्यापासून संपूर्ण भारतभर पसरलेला आहे. हा आता मी निवेदन दिलं, तुम्ही वाचलं, ठेवलं, असं करून चालणार नाही. हे निवेदन अगदी पंतप्रधानांनी त्यांना शोधून हुडकून जेवढे गुन्हेगार असतील तेवढ्याला फाशी झाली पाहिजे. आमचे हिंदूंचे जीव काही स्वस्त नाही किंवा हिंदू संयमी आहे म्हणून तुम्ही जर आमच्यावर अत्याचार केला तर आम्ही सहन करून घेणार नाही. पाठीमागून वार करणे आत्तापासून चालू नाही, हे त्यापासून आहे. आणि आरोपी कोण आहे? एका आमदाराचा भाऊ. तर मित्रांनो, आपण गप किती दिवस बसायचं? आपला आपण काय मन भावना काय ऐकत नाही. आणि प्रत्येक जण काय म्हणते, हे काम कुणाचं आहे? हा हिंदुत्वादी संघटना करतात तोच देत. अरे जेव्हा तुमच्या घरात घडते तेव्हा तुम्ही काय करणार आहे सांगा मला. व्यवस्थित बघून घ्या. ही मुलगी पूर्ण शिकली आणि सैन्यामध्ये भरती होणार होती, तर तिला एकतर्फी प्रेम करून ती तिला धर्मांतराला नकार दिला.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.